मोठे मोठे संस्था, कॉलेज, शाळा ही भरपूर मोठ्या मोठ्या नेत्या लोकांच्या आहेत आणि त्याच नेत्या लोकांना काहीला काय वाटतं की ह्यांना काय आरक्षणाची गरज आहे, जरांगे पाटलांनी आरक्षण मागायचंच नाही मराठा समाजासाठी वाटतं. तर एक काम करा ना, तुमच्या कॉलेजचे, शाळेचे तुम्ही मालक आहेत ना, तर तिथं ही गोरगरीब मराठा समाज आहे, त्यांचे लेकरं जे असतात ना शिकायला, त्यांचं शिक्षण फ्रीमध्ये करा, त्यांना नोकऱ्या लागताना फ्रीमध्ये करा. ठीक आहे ना, त्यांचा उत्पन्नाचा दाखला घ्या, त्यांना खरंच उत्पन्न कमी आहे का, त्यांना खरंच ही फीस माफ करायची गरज आहे का, हे सगळं करून बघा. पण तुम्ही तसं नाही हो करत. ती काय म्हणतात ना, वशीला असला की म्हशीला नोकरी लागती, असं तुमचं चालू आहे. तुमच्या पुढारी लोकांचं गावापर्यंत राजकारण असतं, मग गावात एखादा मोठा कोणतरी नेता पुढारी असला की त्यांच्या लेकराली तुम्ही फ्री शिक्षण द्याचाल. पण एखाद्या गोरगरिबाचा जर त्याचा बाप आला ना तुमच्यापाशी म्हणला ना की साहेब माझी लई तारंबळ आहे हो, थोडी फीस कमी करा, तुम्ही करून करून हजारी कमी करून नाही नाही ह्याच्या खाली नाही हो होत म्हणणार, एवढंच होतं, ही सुद्धा एक माणुसकी म्हणून आम्ही कमी केलेली आहे. इथपर्यंत चालतं तुमचं. बरं, तुम्ही इथपर्यंत पोहोचलेत कुठून? स्वतःच्या शाळा कॉलेज इथपर्यंत तुम्ही काय कुणाच्या शेतामध्ये खुरपायला गेलते का, कुठं डुबं धरायला गेले का, कुठं नांगर हाणायला गेले? काहीच नाही ना. खुर्चीसाठी कुत्र्यासारखं, खुर्चीसाठी कुत्र्यासारखं गोरगरिबाच्या दारोदार जाऊन तुम्ही मतं मागितली आणि तुम्हाला मतदान करून खुर्ची देणारे कोण? ही गोरगरीब जनता, पब्लिक. आणि तुम्ही त्याच्यावर स्वतःची शाळा कॉलेज बांधणार आणि फीस वसूल कुणाकडून करणार? ज्या जनतेनं तुम्हाला निवडून दिलं, ज्या जनतेनं तुम्हाला खुर्ची दिली, ज्या खुर्चीच्या जीवावर तुम्ही मोठे झालेत, अशा जनतेला तुम्ही इतकाली फीस मागताय, इतकाली लुटताय. आणि तरी पण आमची जनता काही आहेत लोक, विदूर लोक, ते मराठा समाजातल्या काही माणसांना भरकवटण्याचा प्रयत्न करत आहेत का? तर त्यांच्या घरं भागतात हे भरकवटण्यासाठी, असं बोलण्यासाठी. पण मी माझ्या मराठा समाजाला एक विनंती करते, दादांनो, काही दिवस राहिलेले आहेत आता आपल्याकडं, काही दिवस एकत्रित राहूयात, काही दिवस एकत्रित राहूयात. आपल्याला मिळल आरक्षण, मिळलं, फक्त त्यासाठी आपण एकीचं बळ दाखवणं हे खूप गरजेचं आहे. आणि फक्त तुम्ही एका गोष्टीचा विचार करा, तुम्हाला वाटतं ना की जरांगे पाटील ही समाजाला फसवायलेत, लुटायलेत, मला सांगा कुठल्या प्रकारे फसवलं? आत्ता 2 वेळा इलेक्शन झाले, जरांगे पाटील उभा राहिले इलेक्शनला? नाही ना राहिले. त्यांना आहे का खुर्चीची हाव? जर त्यांना खुर्चीची हाव असती ना तर ते उभाही राहिले असते आणि जनतेनं त्यांना निवडूनही दिलं असतं, कारण भरपूर जनतेचं पाठबळ आहे त्यांच्या पाठीमागं. पण नाही. आता काही जण काय म्हणतात की जरांगे पाटलांनी भरपूर लुटलं ह्या आंदोलनाच्या नावाखाली. मला सांगा कुठं पाटलांनी शाळा कॉलेज काय उभं केलंय हो स्वतःचं? काय लुटलंय सांगा ना. काही जण त्यांच्या बायको लेकरावर पण बोलतात हो.
पण काय म्हणतात ना, देवाच्या दरबारात थोडा उशीर आहे, पण काय सत्य आहे ती बाहेर येईल. पण जोपर्यंत असं सत्य, आता काही वेळा तर SIT चौकशी होणार जरांगे पाटलांची, झाली का? नाही ना. मग जोपर्यंत आपल्याला एखाद्या व्यक्तीचं सत्य, खरी परिस्थिती माहीत होत नाही ना, तोपर्यंत कुणावर आरोप करूच नाही. कारण आपण कितीतरी वेळा डोळ्यानं बघितलेल्या गोष्टी पण चुकीच्या असतात. कितीतरी वेळा आता कानावर येणाऱ्या तर भरपूर गोष्टी चुकीच्या असतात, मीठ मसाला लावून सांगितलं जातं. म्हणून मी माझ्या फक्त मराठा समाजाला विनंती करते, परत एकदा विनंती करते की जरांगे पाटील की ध्येय वेडे माणूस आहेत, त्यांचं ध्येय आहे मराठा आरक्षण आणि दादांना आपल्या सपोर्टची गरज आहे. तर माझ्या मराठा समाजानं आत्ताही एकजूट राहणं खूप गरजेचं आहे, एकीचं बळ दाखवणं गरजेचं आहे. आपण जर असं विभक्त दाखवलं गेलो तर आपल्याला आरक्षण मिळणार नाही. पण परत एकदा आपण सगळ्यांनी एक व्हायचं आहे. जसं आपण मुंबईला गेलतो त्यावेळेस एक झालतो, तसं परत एकदा एक व्हायचं आहे. एक शेवट चान्स आहे आपल्याकडं आणि परत एकदा एक होऊन सगळ्याची एकी दाखवायची. आणि अशी एकी दाखवली तर आपल्यापासून आपलं मराठा आरक्षण हे कुणीच हिसकावून घेऊ शकत नाही, कुणीच. आणि दादांनी इतके दिवस स्वतःच्या शरीराचा खुळखुळा बनवून घेतला आहे आरक्षणाच्या ह्याच्यासाठी. तर हे जे आपलं कार्य आहे ते कार्य सफल झालं पाहिजे.